Fakt Marathi, Fakt Marathi.
माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ रडते, माझं बाळ.
गावात पाप वाढलंय, पाप. भोगा आपल्या पापाची फळ.
जंगलात घुसली ती अवदसा मास्तर.
एवढ्या रात्री जंगलात घुसायचं म्हणजे घातकच आहे मास्तर.
चला, हे सिद्ध झालं, गावात भूत नाही.
सरपंच, अहो गावात काय म्हणताय? अहो गावातच नाही तर भूत कुठेही नसतात.
हा.
फक्त काही माणसं भूतासारखी वागतात, नाही का संतराम?
असं मग ह्या विषयावर द्या ना लेक्चर, आम्हाला वेळ नाही. चाललो तुमचं, चाललं का नाही?
हा चला.
मास्तर, सरपंच, तुम्ही घरी जा. आम्ही दोघं जण दबा धरून इथंच थांबतो. आज तिला पकडणारच.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? गायत्री, तू जिवंत आहेस?
राम, तू मला ओळखलंस?
अगं तुला कसं नाही ओळखणार? म्हणजे गाववाले जिला भूत समजतात ती तू आहेस? काय झाले तुला? अगं तू अशी वेड्यासारखी का वागतेस?
अरे, लोकांनीच वेडं ठरवलंय मला. हे सावरगावच आहे ना?
हो.
मास्तर इथंच राहतात ना?
तू इथे काय करतेस? का आलीस? अगं तुझ्या वडिलांना म्हणजे जागीरदारांना जर हे कळलं ना तर ते मास्तरांना पुन्हा हैराण करतील. मी तुझ्या पाया पडतो, तू हे गाव सोडून पुन्हा एकदा शिवपुराला जा. अगं नाहीतर अनर्थ उडवेल.
राम, मास्तरच्या जीवाला धोका आहे.
ए, ठोक की दरवाजा. ठोक. अरे मार धक्का, मार. अरे धक्का मार.
थांबा थांबा थांबा! माझ्या नवऱ्याच्या अंगाला हात लावायचा नाही, नाहीतर एकेकाचे तुकडे पाडीन मी, तुकडे पाडीन मी. मानव, बेकडाला चालत कुठे? थांबा. मानव, मानव, माधव.
हो हो साहेब, हो, हॉस्पिटलमध्ये पोचलो आहे. नातेवाईक आहेत. हां हो, काही कळलं तर कळवतो साहेब. हां.
डॉक्टर, कशी आहे तब्येत?
काळजी करण्यासारखं काही नाही. 5 टाके पडलेत, थोडंसं रक्तही गेले. अंडर ऑब्झर्वेशन ठेवूया 2 दिवस.
आम्ही भेटू शकतो?
हो हो, का नाही, प्लीज.
चला.
चला.
चल तुला सांगतो.
अरे सोडा.
चल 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 बोलतोय ना, चल चल.
अरे मला कशाला पकडता तुम्ही? अरे काय केलंय मी?
जे काय बोलायचं ते साहेबांना बोल. चल चल.
मला कशाला पकडता तुम्ही?
चल चल.
मास्तर, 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 मास्तर.
बघा ना रामभाऊजी, हे सगळं काय झालं?
अहो वहिनी, पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. मला वाटतं सरपंच तुम्ही वहिनींना घेऊन घरी जा. मास्तरांसोबत रात्रभर मी थांबतो, तुम्ही सकाळी या ना.
नाही, हे पूर्ण बरे होईपर्यंत मी इथून हलणार नाही.
अहो असं काय करताय वहिनी? बाळ सरपंच वहिनींकडे आणि त्यात संतरामाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
हं? बरं झालं त्याला अटक झाली ते. खाऊ दे आता त्याला जेलची हवा.
जानकी, घरी जा, बाळाची काळजी घे. जा म्हणतोय ना.
चल.
काळजी घ्या.
मास्तर, ती वेडीबाई सापडली. कोण आहे माहितीये का?
कोण आहे?
गायत्री.
गायत्री जिवंत आहे?
मास्तर, मास्तर.
सांगू ना. ए गायत्री, ए चांगुणा.
जी.
अग खुश खबर आहे, गायत्री कुठे? ए गायत्री, हे बघ, देशमुखांना आपल्या गायत्रीचा फोटो पसंत पडलाय, पत्रिका बी जोडले आणि त्यांच्या मुलाचा फोटो पाठवलाय त्यांनी.
बर. हा,
बघ आहे की ना राजबिंडा, आपल्याला तर जावं एकदम पसंत आहे.
वय वय. हो,
आणि हे बघ, 2-4 दिवसात गायत्रीला बघायला ते इथे येत आहेत. काय हा पोरीनं शिप काढलं बरं का.
खरं?
पण घे ग, बघ बघ फोटो बघ.
वय वय.
अग अग फोटो आवडला की नाही सांगशील की नाही? काय आतापासून लाजायला लागली पोरगी, काय म्हणावं हिला?
<laughs>
आई, जग काही म्हणू दे, माझं गायत्रीवर प्रेम आहे आणि मी तिच्याशीच लग्न करणार.
अगं हे कसं शक्य आहे पोरी? तुझ्या बापाचा स्वभाव ठाऊक आहे ना तुला?
आई, तू तरी मला समजून घे ग. यातून मार्ग काढायला काहीतरी मदत कर ना.
अगं असं काय करतेस? वेड लागले का तुला गायत्री?
हो, वेड लागलंय मला, खरंच वेड लागलंय. गायत्री माझ्या मनात, श्वासात, हृदयात अडकून पडलीय. मी तिला अंतर देऊ शकत नाही.
माळ घालीन, लग्न करीन तर फक्त मास्तरांशीच. दुसरा पुरुष माझ्या आयुष्यात येऊ शकत नाही आई.
आई, आपल्या या घरामध्ये तुझी सून म्हणून गायत्रीच येणार. अगं मला विश्वास आहे, मला माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे.
तुझाच आधार आहे ग मला आई.
आई, मी उद्याच जाऊन जागीरदाराकडे गायत्रीला मागणी घालणार आहे.
देवा, माझ्या मानवची इच्छा पूर्ण कर. निर्विघ्नपणे वाजत गाजत गायत्री सून म्हणून माझ्या घरी येऊ दे.
चल राम, लवकर चल, तिकडे चल.
हो चल.
हे घे, गायत्रीला देऊन ये.
मास्तर, तू रोज रोज चिठ्ठी सोबत ते मोरपीस का देतोस गायत्रीला?
<laughs> गायत्रीला मोर आवडतो, त्याचा पिसारा आवडतो. आणि राम, हे मोराचं पीस आहे ना, हे आमच्या प्रेमाचं प्रतीक आहे.
खुश झालेस तू, पण मला भीती वाटते तुझ्या प्रेमाचा खुळखुळा वाजल्याची.
<laughs> कुळकुळा? अरे गायत्री माझी आहे आणि माझीच राहणार.
पण गायत्रीचा बाप आहे ना तो जहागीरदार, तिचं लग्न ठरवतोय.
काय? तिचं लग्न ठरवतोय?
हो.
कोणाशी? तू काय बोलतोयस? हे हे राम, मी काय करू?
मित्र म्हणून सल्ला देतो, तिला घेऊन पळून जा. हा, आणि लग्न कर.
माझी पोरगी सवाई आणि गल्ल गल्ली जावाई, अशी गत झाली तुझ्या अण्णा.
काय म्हणायचंय तुला यमुने?
अरे लोकांच्या जिमिनी हडपल्यास तू, पण तुझी पोरगी हडपली त्या मास्टर ड्यानं. चिट्ट्याचा पट्या, झटापट्या, आवळा आवळी, अरे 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 करणाऱ्याचे नाही पण बघणाऱ्याचे डोळे बाहेर येतील असं यांचा नाच रे मारा नावाचा सिनेमा. ते मास्तर हिरो आणि ही टावळी पोरगी हिरोईन. ते म्हणतात ना, कावळ्याला केला कारभारी आणि गो आपल्याच दरबारी.
तोंडावर आई, तोंडावर.
गायत्री, ही अवदसा जे काही सांगतीये ते खरं आहे का? मी तुला विचारतोय गायत्री.
अण्णा, म्हणजे माझं मास्तरांवर प्रेम आहे आणि लवकरच आम्ही लग्न करणार आहोत.
लय चेव आलाय तुला. हे धंदे करत फिरतोय गावभर तू. त्या मास्तरड्याकडे बघतोच आता मी.
अण्णा नको अण्णा, अण्णा ऐका माझं, अण्णा माझं ऐका.
नाक कापलंस तू माझं. चल चल,
अण्णा नको अण्णा, अण्णा ऐका अण्णा.
बाहेर पडशील ना तर जीव घेईन. मास्तर,
मास्तर, आता तो जहागीरदार गायत्रीचे काय हाल करेल हे देवच जाणे.
मला गायत्रीची खूप काळजी वाटते राम.
काळजी करू नकोस. लवकरात लवकर तुझं आणि गायत्रीचं लग्न होणं आवश्यक आहे मास्तर. मग त्यासाठी आपल्याला कायद्याची देखील साथ मिळेल. पण त्याआधी गायत्रीला तिच्या वडिलांच्या जेलमधून बाहेर काढावं लागेल.
मी जीवाची बाजी लावून तिला त्यांच्या तावडीतनं सोडवीन राम, पण गायत्रीशिवाय जगणं मी कल्पना सुद्धा नाही करू शकत.
मला खात्री आहे. हे बघ, सगळं काही व्यवस्थित होईल.
होईल ना?
काय झालं मानव? तुम्ही दोघंच परत आलात आणि गायत्री कुठे आहे?
तिच्या वडिलांनी तिला डांबून ठेवलंय.
तिचा फोनही बंद आहे.
बापरे.
गायत्रीचा फोन? गायत्री?
जहागीरदार बोलतोय.
नमस्कार.
मास्तर, आमच्या गायत्रीचं तुमच्यावर लई प्रेम आहे, ठाऊक आहे आम्हाला.
माझंही गायत्रीवर खूप प्रेम आहे. आम्ही लग्न करणार आहोत.
ठरलं तर मग. हा, मग लग्नाचा हाल, वाजंत्री, बामण, हारतुरे समजत तुम्ही बघायचं. आम्ही फक्त अक्षता टाकणार आणि शुभमंगल सावधान एवढंच म्हणणार. पण बाकीची बी बोलणी करायला पाहिजे ना का? हा, का हवं तुम्हाला?
बर.
हुंडा किती घेणार, सोनं नाणं? हा,
मला काही नकोय, फक्त गायत्री द्या.
तुम्ही तर जागीरदाराचं नाक कापायला निघाल राव. हा, जागीरदाराच्या घरातनं वरात निघल तेव्हा नवरीच्या अंगावर भरजरी शालू, 50 तोळे सोनं, 2 lakh cash, Honda City, BMW.
नाही,
मग गेला बाजार मोटरसायकल, भुर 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 भुर.
सांगितलं ना तुम्हाला, खरंच काही नकोय. फक्त आम्हाला आशीर्वाद द्या.
असं? मग आमच्या गायत्रीला तुम्ही काय देणार?
प्रेम देणार, भरपूर प्रेम देणार. या घरामध्ये ती सुखी राहील.
तुझी अवकात आहे का रे मास्तरड्या?
अहो मानव, मानव,
आई, आई दार उघड ग आई. आई दार उघड, मी तुझ्या पाया पडते आई, दार उघड.
हम्म.
अहो.
गजा. हम्म.
अरे थांबा.
काही विपरीत घडण्याच्या आधी दार उघड ग आई. आई, आई दार उघड. आई, आई, आई दार उघड. आई ऐक माझं, दार उघड. हे बघ, दार उघड, नाहीतर मी गळफास लावून घेईन आई. आई, आई ऐक माझं. आई.
अगं वेड लागले का पोरी तुला?
जागीरदार, मला आणि गायत्रीला तुम्ही वेगळं करू शकत नाही.
सोडू नका त्या हरामखोराला, मारा चांगला.
मानव, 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 अण्णा, अण्णा सोडा त्याला.
माग हो गायत्री, माग हो.
अण्णा, अण्णा सोडा. अण्णा, अण्णा मी पाया पडते अण्णा, मास्तरांना सोडा अण्णा, अण्णा सोडा.
मार रे मार.
अण्णा, अण्णा मारू नका त्यांना अण्णा.
3 अटींवर सोडीन.
हो.
पहिली अट, या मास्तरला विसरायचं.
मान्य आहे, मान्य आहे मला.
दुसरी अट, मी सांगल त्या पोराशी लगीन करायचं.
नाही.
मार रे मार, मार मार उतरा, मार उतरा तू.
नाही, नको, मान्य आहे मला, मारू नका त्यांना.
हा मार. मान्य? तिसरी अट, या मास्तरडेनं हे गाव सोडून निघून जायचं.
अण्णा, अण्णा नाही, अण्णा मान्य आहे मला.
मार मार रे मार मार तुला.